विठ्ठलवाडी गावचे आदर्श सरपंच सुहास विश्वासराव चिखले यांच्या शेतातून जवळपास 1,40,000 रुपये किमतीच्या ड्रीपची चोरी. आंबेगाव तालुक्यातील शेतकऱ्यांच्या शेतमालाच्या अन्नधान्याच्या शेतीतील अवजारांच्या वाढत्या चोरीच्या प्रमाणामुळे शेतकरी मात्र हतबल होऊन मेटाकुटीला आलेला आहे. शेतकऱ्यांना पोलीस प्रशासनाकडून लवकरात लवकर न्याय मिळावा ही अपेक्षा आहे, परंतु पोलीस प्रशासन मात्र चोरांना हाताशी धरून काम करत असल्याचा आरोप करतच शेतकरी सुहास चिखले यांनी पोलीस प्रशासनाकडून कामावरच शंका उपस्थित केली आहे. पोलीस प्रशासनाकडून चोर शोधण्यासाठी होत असलेल्या दिरंगाईमुळे त्यांनी स्वतः आजूबाजूच्या परिसरातील CCTV कॅमेरेचे फुटेज चेक करून ड्रीप चोरून नेणारे वाहन व नंतर ज्या दुकानदाराला ते ड्रीप विकले हेही सुद्धा शोधून काढले असताना मात्र पोलिसांकडून कोणत्याही प्रकारची तत्परता होत नसल्याची खंत त्यांनी व्यक्त केली. वाढत्या चोरीच्या प्रमाणामुळे प्रशासनाकडून न्यायाची अपेक्षा असताना मात्र शेतकऱ्यांची होत असलेली निराशा, शेतमालाचे पडलेले भाव या एकंदरीत परिस्थितीमुळे शेतकरी आत्महत्येस प्रवृत्त होत असल्याचं सुहास चिखले यांनी सांगितलं. तसेच महाराष्ट्र राज्य सरकार, गृह खाते, SPD, YSP, police प्रशासन यांना या गोष्टींची गांभीर्याने दखल घ्यावी अशीही मागणी त्यांनी केली आहे.
नाव तुमचं?
नमस्कार, मी सुहास विश्वास चिखले, राहणार विठ्ठलवाडी.
थांबा जरा.
आपण आता सर्वे नंबर 307-8 कळंब या ठिकाणी उभा आहे. हे माझं शेत आहे. या शेतामधून माझ्या पूर्ण शेतातील ड्रीप चोरल्या गेली. साधारणतः 18 तारखेला आमची गावची यात्रा असल्यामुळे 18-19 तारखेला मळ्यामध्ये कोणी आलं नव्हतं आणि ज्यावेळी 20 तारखेला मी मळ्यामध्ये आलो तर शेतामधली सगळी ड्रीप चोरल्या गेली होती. म्हणून मी माझा बारका भाऊ वरुण याला फोन करून शेतामध्ये बोलवून घेतला आणि पोलीस स्टेशनला कंप्लेंट नोंदवायला सांगितले. ज्यावेळी वरुण पोलीस स्टेशनला कंप्लेंट नोंदवायला गेला त्या ठिकाणी FIR दाखल करून घेण्यात आली आणि सांगण्यात आलं की आता इलेक्शन ड्युटीवर सगळे पोलीस असल्यामुळे तुमचा तपास 20-25 दिवसानंतर किंवा इलेक्शन संपल्यानंतर चालू होईल. FIR दाखल करून पुढचं पीक करायचं असल्या दृष्टीने ड्रीपचा शोध घेण्यासाठी आम्ही सुरुवात केली आणि शेताच्या आजूबाजूला रस्त्यावर असणारे CCTV कॅमेरे चेक करण्यास सुरुवात केली. सुरुवातीला कळंब बायपासच्या जवळ असणारा विजय मुसळे यांच्या घरासमोरील दुकानासमोरील कॅमेरा चेक केला तर त्या कॅमेरामध्ये 18 तारखेला रात्री म्हणजेच 19 तारखेच्या पहाटे 2:30 वाजता त्या ठिकाणी ड्रीप भरून जाणारा एक मॅक्झिमो टेम्पो आम्हाला त्या CCTVमध्ये आढळला आणि त्या अनुषंगाने आम्ही त्या रस्त्याने असणारे पुढचे पुढचे कॅमेरे चेक करत गेलो तर ती गाडी आम्हाला साधारणतः नारायणगावपर्यंत जाताना दिसली. मग त्यामध्ये आम्ही रॉयल बिअर बारचा कॅमेरा असेल, स्वामी समर्थ हॉटेलचा कॅमेरा असेल, कोठारी व्हील्सचा कॅमेरा असेल, असे कॅमेरे चेक करत गेल्यानंतर ही गाडी आपल्याला बरोबर वेळेच्या अनुषंगाने पुढे सापडत गेली आणि नारायणगाव बायपास संपल्यानंतर ही गाडी काही आढळून येत नव्हती.
तर त्या संदर्भात त्याविषयी आम्ही सगळी चौकशी केली, स्क्रॅपचे दुकानदार चेक केले, परंतु कुठं आढळून आलं नाही. आणि सरते शेवटी आम्हाला पूनम हॉटेलच्या समोर संतोष वे ब्रिजच्या बाजूला असणारं सद्गुरू स्क्रॅप या स्क्रॅपच्या दुकानामध्ये आमची ड्रीपचे नवीनच्या नवीन बंडल आढळून आले. सदर बंडल आढळल्यानंतर आम्ही लागलीच मंचर पोलीस स्टेशनला फोन केला की आमचं चोरीला गेलेलं मटेरियल आम्हाला या ठिकाणी आढळतं आहे, कारण आपण जे ड्रीप केलेलं आहे ISI mark याचं अजून आपल्याला अनुदान पण मिळालेलं नाही. रेव्होल्यूज कंपनीचं जे ड्रीप आहे आपल्याकडं बॅच नंबर सहित सगळं आहे आणि जी त्या ठिकाणी मटेरियल आढळलं ते प्रिंटिंग बॅच नंबरनुसार होतं, म्हणून आपण मंचर पोलीस स्टेशनच्या फोन करून त्या ठिकाणी त्यांना बोलवून घेतलं. तर सदर दुकानदार सौरभ तांगडे हा त्या ठिकाणी आम्हाला उलट उत्तर द्यायला लागला की आमचे पोलीस स्टेशनला हप्ते चालू आहेत, पोलीस स्टेशन आम्हाला काहीच करणार नाही, तुम्हाला काय करायचं ते करून घ्या. त्यानंतर पोलिसांची गाडी त्या ठिकाणी आली. त्यांनी सदर दुकानदार सौरभ तांगडे याला म्हटले चल पोलीस स्टेशनला, आणि आम्हाला सांगितलं हे ड्रीप तुम्ही भरून पोलीस स्टेशनला घेऊन या. वास्तविक पाहता ते ड्रीप आम्ही भरून आणण्याचा काही संबंध नव्हता, ही संपूर्ण पोलीस कारवाई होती. बरं ठीक आहे, आमचा शेतीचा माल पुढचा मार्गी लावायचा आहे, शेतीचं नुकसान होतं म्हणून आम्ही पदर खर्चाने ती ड्रीप पोलीस स्टेशनला नेली. तदनंतर संध्याकाळी आम्ही पोलीस स्टेशनला गेल्यानंतर सौरभ तांगडे या माणसाला सोडून देण्यात आलं होतं आणि सदर चोरीचा गुन्हा अद्यापही कोणत्या प्रकारचं चार्जशीट वगैरे काही दाखल केलेलं नाही. आम्हाला आता पुढचा माल मार्गी लावायचा आहे, परंतु आमच्याकडे ड्रीप नाही, खर्चच तरी शेतकऱ्यांनी किती वेळा करायचा. आणि शेतकऱ्याची परिस्थिती अशी आहे की सगळं उघड्यावर असतं, आम्ही ना त्याला कुलूप राहू शकत ना राखण करू शकतो. अशा चोऱ्या कदाचित जो सौरभ तांगडे म्हटला की आमच्या पोलीस स्टेशनला हप्ते चालू आहेत, मंचर पोलीस स्टेशनचा बिवेरे पाहिल्यानंतर असंच वाटायला लागतंय की खरंच यांचे हप्ते चालू आहेत आणि पोलीस आणि चोर एकमेकाला सामील आहेत की काय, अशी शंका या घेण्यासारखी परिस्थिती आज निर्माण झालेली आहे. आणि या ठिकाणी कळंबमधून फक्त माझं ड्रीप चोरलं गेलं असं काही नाही, तर अनेक शेतकऱ्यांचे ड्रीप, ट्रॅक्टरचं साहित्य, मोटरच्या केबल, मोटर यासारख्या गोष्टी दररोज चोरल्या जात आहेत. परंतु शेतकरी म्हणतो कुठं पोलीस स्टेशनची लफडी करता, कुठं कोर्टाची लफडी करता, म्हणून शेतकरी पुढे येत नाही. ही वस्तुस्थिती आहे आणि अशीच परिस्थिती राहिली तर शेतकऱ्याला आत्महत्येशिवाय पर्याय राहणार नाही. तर माझं
दादा, आपण एक शेतकरी आहात, बरोबर आहे. आज आपल्याला आपलं ड्रीप चोरीला गेल्यानंतर जी पोलीस स्टेशनची तक्रार असेल किंवा काही ह्या सर्व तुम्ही केल्या, बरोबर आहे, पण त्याच्यातून तुम्हाला योग्य तो न्याय मिळाला नाही असं चित्र समोर येत आहे. ह्या पोलीस प्रशासनाबद्दल आपल्याला काय वाटतंय नक्की? हां,
जसं तो स्क्रॅपचा दुकानदार म्हटला की आम्ही पोलीस स्टेशनला हप्ते देतो, यात तथ्य असल्यासारखं वाटतंय. याच्या बाबतीत maharashtra राज्य सरकारने, गृह विभागाने आणि स्थानिक DYSP, SP, police प्रशासनाने याच्यामध्ये गंभीर दखल घेतली पाहिजे. कारण यामध्ये चोरांचा जी ताकद आहे ती वाढत चाललेली आहे. बिनधास्त चोऱ्या होत आहेत.
गेल्याच आठवड्यातलं उदाहरण सांगायचं म्हटलं तर तुकाराम शेठ कानडे यांची 3 एकरची ड्रीप नंदुभाऊचं ट्रॅक्टरचं साहित्य हायवेच्या बाजूच्या ज्या शेतातून सरळ उचलून नेलेलं आहे. 1-2 महिन्यापूर्वी भूषण चिखले यांचं ड्रीप चोरलं गेलं आहे. हेच प्रकार मांजरवाडी पट्ट्यातही अनेक मोठ्या प्रमाणात घडलेले आहेत. त्याप्रमाणे आमच्या गावामध्ये विठ्ठलवाडीमध्ये अशोक विष्णू चिखले यांचं रात गोठ्यामधून 18 कट्टे सोयाबीन चोरलं गेलं होतं. एक साधारणतः 15 दिवसापूर्वीचा विषय आहे. असं आठवतं की ही बातमी आपली स्टार महाराष्ट्र न्यूजवर आली होती. आणि असंच जर शेतकऱ्याचं वारंवार नुकसान होत राहिलं तर शेतकऱ्यांनी शेती करायची कशी, पिकवायची कशी?
सचिन वायासह नंदू बोराडे, star maharashtra news, कळंब, पुणे.